आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट सहाचे पोलीस हवालदार रमेश मेमाने, पोलीस नाईक नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश ताकवणे, शेखर काटे हे युनिट सहाच्या हद्दीमध्ये गुन्हे प्रतिबंधक गस्त करत असताना पोलीस नाईक नितीन मुंडे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी वाघोली इथे घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी व गुन्हे अभिलेखावरील आरोपी हंसराज टाक व सनीसिंग जुनी हे लोणीकंद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वाघोली ते बावडी रोडवर भैरवनाथ मंदिराजवळ मोकळ्या मैदानात वाघोली तालुका हवेली जिल्हा पुणे इथं चोरीच्या वाहनांसह थांबलेले अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी वरिष्ठांना कळवली असता त्यांनी बातमीप्रमाणे जाऊन खातरजमा करून कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर बातमीप्रमाणे जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी दोन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले. पोलिसांना पाहून ते पळून जाऊ लागल्याने त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव आणि पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावं हंसराज उर्फ हंसू रणजित सिंग टाक वय वर्ष वीस, राहणार तुळजाभवानी वसाहत, बंटर शाळेच्या पाठीमागे कॅनॉल शेजारी हडपसर, गाडीतळ पुणे व सनी सिंग जितेंद्र सिंग जुनी वय वर्ष बावीस, राहणार सर्वे नंबर एकशे दहा, कोठारी विल शेजारी रामटेकडी हडपसर पुणे असं असल्याचं सांगितले. त्यांच्या ताब्यातील दोन होंडा शाईन दुचाकींबाबत गुन्हे रजिस्टर तपासले असता लोणीकंद पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन व येरवडा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हे दाखल असल्याबाबत समजले. सदर आरोपींनी दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या इतर साथीदारांसह इको गाडीसह येऊन वाघोली येथील गणेश ज्वेलर्सचे शटर उचकटून घरफोडी केल्याची कबुली दिली. सदर आरोपींपैकी हंसराज उर्फ हंसू रणजित सिंग टाक हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी दरोडा, घरफोडी, शरीराविरुद्धचे असे एकूण पंचवीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींकडून लोणीकंद पोलीस स्टेशनचे तीन, येरवडा येथील एक व देहू रोड येथील एक असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदर आरोपींकडून दोन दुचाकी, घरफोडी व एटीएम फोडीसाठी लागणारे साहित्य व हत्यारे असा एकूण पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे अमोल झेंडे यांच्या पथकाने पार पाडली आहे.